मागील अनेक वर्षे Kankavali शहरानजीक असलेल्या हळवल रेल्वे उड्डाण पुलाचा प्रश्न अखेर खासदार नारायण राणे व पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून मार्गी लागलाय. पंचक्रोशीतील हळवल, शिवडाव, कळसुली, शिरवळ, आंब्रड, पोखरण, कुंदे या गावांना रेल्वे फाटकाचा मोठा फटका बसत होता. अनेक वर्षांच्या कालावधीनंतर हा उड्डाणपुलाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. याबाबतची माहिती भाजपचे तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री यांनी दिली आहे.
हळवल मार्गाने प्रवास करताना फाटक पडल्यावर होणारा त्रास लक्षात घेत भाजपाचे तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री यांनी खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नामदार नितेश राणे यांचं निवेदनाद्वारे लक्ष वेधलं होतं. नागरिकांकडून देखील सतत रेल्वे फाटकावरील उड्डाणपुलाची मागणी होत होती. खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी ही बाब गंभीरतेने घेत अखेर सातत्यानं होत असलेल्या मागणीला दुजोरा दिला. त्याचप्रमाणे याबाबत खासदार नारायण राणे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड यांना सूचना देऊन तात्काळ या संदर्भात पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लागण्यासंदर्भात ज्या बाबींच्या पूर्तता करायच्या आहेत त्या तात्काळ कराव्यात अशा सूचनाही दिल्या असून येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा प्रश्न मार्गी लागेल अशी माहिती भाजपाचे तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री यांनी दिली आहे.